दशक तिसरा, समास आठवा, आदिदैविक ताप. श्रीराम. मागा बोलिला आध्यात्मिक, त्या उपरी आदिभौतिक, आता बोलिजेल आदिदैविक, तो सावध ऐका श्रीराम. शुभाशुभ कर्माने जना, देहाती येमयातना, स्वर्ग नरक भोग नाना, याना व आदिदैविक श्रीराम. नाना दोष नाना पातके, मदांधपणे अविवेके, केली परी ते दुःखदायके, येमयातना भोगविती श्रीराम. आंगबळे द्रव्यबळे, मनुष्यबळे राजबळे, नाना सामर्थ्याचे निबळे, अकृत्य करीती श्रीराम. नीती सांडून या तत्वता, करू नये तेची करिता, येमयातना भोगिता, जीव जाये श्रीराम. डोळे झाकून स्वार्थबुद्धी, नाना अभिलाष कुबुद्धी, वृत्ती भूमिसीमा सांधी, द्रव्यदारा पदार्थ श्रीराम. मातलेपणे उन्मत्त, जीवघात कुटुंबघात, अप्रमाण क्रिया करीत, म्हणून येमयातना श्रीराम. मर्यादा सांडूनी चालती, ग्रामादंडी ग्रामाधिपती, देशादंडी देशाधिपती, नीतिन्याय सांडिता श्रीराम. देशाधिपतीस दंडिता रावो, रायास दंडिता देवो, राजा न करिता नीतिन्यावो, म्हणून येमयातना श्रीराम. अनीतीने स्वार्थ पाहे, राजा पापी होऊन राहे, राज्याअंती नरक आहे, म्हणून या श्रीराम. राजा सांडिता राजनीती, तयास येम गांजिती, येमनीती सांडिता धावती, देवगण श्रीराम. ऐसी मर्यादा लाविली देवे, म्हणून नीतीने वर्तावे, नीतिन्याय सांडिता भोगावे, येमयातनेसी श्रीराम. देवे प्रेरिले येम, म्हणून आदिदैविक नाम, तृतीय ताप दुर्गम, येमयातनेचा श्रीराम. येमदंड येमयातना, शास्त्री बोलिले प्रकार नाना, तो भोग कदापि चुकेना, याना वा आदिदैविक श्रीराम. येमयातनेचे खेद, शास्त्री बोलिले विशद, शरीरी घालून अप्रमाद, नाना प्रकारे श्रीराम. पापपुण्याची शरीरे, स्वर्गी असती कळीवरे, त्यात घालून नाना प्रकारे, पापपुण्य भोगविती श्रीराम. नाना पुण्ये नाना विळास, नाना दोषे यातना कर्कश, शास्त्री बोलिले अविश्वास, मानूच नये श्रीराम. वेदाज्ञेने न चालती, हरिभक्ती न करीती, त्यास यमयातना करीती, याना वादी दैविक श्रीराम. अक्षोभ नरकी उदंड जीव, जुनाट किडे करीती रवरव, बांधोन टाकीती हातपाव, याना वादी दैविक श्रीराम. उदंड पैस लहान मुख, कुंभाकार कुंड एक, दुर्गंधी उकाडा कुंभपाक, याना वादी दैविक श्रीराम. तप्त भूमिका ताविती, जळत स्तंभ पोटाळविती, नाना सांडस लाविती, याना वादी दैविक श्रीराम. येमदंडाचे उदंड मार, यातनेची सामग्री अपार, भोग भोगिती पापी नर, याना वादी दैविक श्रीराम. पृथ्वीमध्ये मार नाना, त्याहून कठीण येमयातना, मारिता उसंतची असेना, याना वादी दैविक श्रीराम.
चौघे चौकडे ओढिती, एक ते झोकून पाडिती, ताणिती मारिती ओढून नेती, या नाव आदिदैविक श्रीराम. उठवेना बसवेना, रडवेना पडवेना, यातनेवरी यातना, या नाव आदिदैविक श्रीराम. आक्रंदे रडे आणि फुंजे, धकाधकीने निर्बुजे, झुरझुरो पंजर होऊन झिजे, या नाव आदिदैविक श्रीराम. कर्कश वचने कर्कश मार, यातनेचे नाना प्रकार, त्रास पावती दोषी नर, या नाव आदिदैविक श्रीराम. मागा बोलिला राजदंड, त्याहून येमदंड उदंड, येथील यातना प्रचंड, भीमरूप दारुण श्रीराम. आध्यात्मिक आदिभौतिक, त्याहून विशेष आदिदैविक, अल्पसंख्यते काही एक, कळावया बोलिले श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आदिदैविक तापनाम समास आठवा समाप्त. दशक तिसरा, समास आठवा, आदिदैविक ताप. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की प्रथम आध्यात्मिक तापाचे निरूपण केले, त्यानंतर आदिभौतिक तापाचे वर्णन केले. आता आदिदैविक तापासंबंधी जे सांगतो ते श्रोत्यांनी सावध होऊन ऐकावे. लोकांना त्यांच्या चांगल्या किंवा वाईट कर्माच्या योगे मरणानंतर यमयातना अथवा स्वर्ग किंवा नरक आदी नाना भोग भोगावे लागतात, त्यांना आदिदैविक असे म्हणतात. माणूस जिवंत असता मदांधपणाने किंवा अविचाराने नाना दोष नाना पातके करतो, त्यावेळी त्याला काही वाटत नाही, पण त्यामुळेच त्याला दुःखदायक अशा यमयातना भोगाव्या लागतात. शारीरिक बळाने, द्रव्यबळाने, मनुष्यबळाने, राजबळाने किंवा इतर नाना शक्तींच्या बळाने मनुष्य जे करू नये तेच कुकर्म करतो. याप्रमाणे नीती सोडून वास्तविक जे करू नये ते कृत्य केल्याने नंतर जेव्हा यमयातना भोगाव्या लागतात तेव्हा जीव कासावीस होतो. मनुष्य अतिस्वार्थबुद्धीने अंध बनून कुबुद्धी व अतिलोभ यामुळे अनेक दुष्कृत्ये करतो. आपल्या निर्वाहाचे साधन असलेली जी जमीन त्याला मिळालेली असते तिची हद्द वाढविणे, दुसऱ्याचे द्रव्य, बायको व इतर चीजवस्तू पळविणे, अत्यंत माज चढल्याप्रमाणे उन्मत्तपणे वागणे, जीवघात, कुटुंबघात करणे इत्यादी अनुचित कृत्य केल्याने त्याला यमयातना भोगाव्या लागतात. नीतिन्यायाची चाड न धरता मर्यादा सोडून वागले असता ग्रामाधिपती गावाला दंड करतो, देशाधिपती देशाला दंड करतो. देशाधिपती जर नीतिन्याय मर्यादा सोडून वागू लागला तर त्याला राजा दंड करतो, राजा अयोग्य वागला तर त्याला देव दंड करतो. राजाने जर नीतिन्याय सोडला तर त्यालाही यमयातना भोगाव्या लागतात. स्वार्थाने अनीतीने वागल्यास राजालाही पाप लागते व राज्याअंती नरकात जावे लागते. राजाने राजनीती सोडली तर त्यास यम शासन करतो आणि यमाने नीती सोडली तर देवगण धावून येतो व त्याला शासन करतो. भगवंताने अशी मर्यादा घालून दिलेली आहे, म्हणून सदैव नीतीने वागावे. नीतिन्याय सोडून वर्तन केल्यास यमयातना भोगाव्या लागतात.
देव यमास प्रेरणा देऊन त्याच्याद्वारे जीवाला हे भोग भोगायला लावतो, म्हणून त्यांना आधिदैविक म्हणतात. हा यमयातनेचा तृतीय ताप अत्यंत दुर्गम आहे. शास्त्रांमध्ये यमदंड आणि यमयातना यांचे अनेक प्रकारे वर्णन केले आहे. तो भोग कधीही चुकवता येत नाही. त्याला आधिदैविक म्हणतात. माणूस जी नाना प्रकारची पापे करतो त्याचे दोष त्याच्या सूक्ष्म शरीरात साठवले जातात. त्या दोषास अनुसरून त्याचा स्थूल देह पडल्यावर त्याला नाना प्रकारच्या यमयातना सोसाव्या लागतात. त्यांचे अनेक प्रकार असून त्यांचे शास्त्रांत सविस्तर वर्णन करण्यात आले आहे. मरणोत्तर लोकात या स्थूल देहापेक्षा सर्वस्वी भिन्न अशी पापपुण्याची शरीरे असतात. त्याचा सूक्ष्म देह त्याच्या पापपुण्यानुसार ती शरीरे धारण करतो व त्याप्रमाणे नाना प्रकारचे भोग भोगतो. त्याने पुष्कळ पुण्य केले असेल तर त्याला स्वर्गात नाना प्रकारचे विलासाचे सुख प्राप्त होते व नाना दोष पातके केली असतील तर कठोर यातना सोसावे लागतात, असे शास्त्र सांगते. त्या शास्त्रावर अविश्वास कधीही नसावा. जे वेद आज्ञेचे पालन करीत नाहीत, हरिभक्तीही करीत नाहीत, त्यांना यमयातना भोगाव्या लागतात. अक्षोभ नावाचा नरक आहे. त्यात असंख्य जुने किडे वळवळ करीत असतात. पापी जीवास हातपाय बांधून त्या नरकात टाकून देतात. काही पापी जीवांना कुंभपाक नावाच्या नरकात टाकतात. कुंभपाक म्हणजे लहान तोंडाचे आत उदंड जागा असलेले कुंभाच्या आकाराचे एक कुंड असते. त्यात अत्यंत दुर्गंधी व उकाडा असतो. काही पापी जीवांना तापलेल्या भूमीवर भाजतात. काहींच्या पोटावरून जळत असलेला खांब फिरवितात किंवा शरीरास अनेक प्रकारचे चाप लावतात. यमदंडाच्या माराचे अनेक प्रकार आहेत. यातनेची साधने अपार आहेत. पापी लोकांना त्याच्या यातना भोगाव्या लागतात. पृथ्वीवर माराचे नाना प्रकार असले तरी यमयातना त्याहून फारच कठीण असतात. येथील यातना थांबतच नाहीत. चार जण चहूकडे ओढतात, कुणी झोके देऊन पाडतात तर कुणी ताणून धरतात, कुणी मारतात तर कोणी ओढून फरफटत नेतात. त्या प्राण्याची उठवेना, बसवेना, रडता येईना, पडता येईना, यातनेवर यातना चालूच आहेत अशी स्थिती होते. जीव तेथे आक्रोश करतो, रडतो, गहिवरतो, फुसफुसतो. तेथील धक्काबुक्कीने कासावीस होतो. सारखी झुरणी लागल्याने झिजून केवळ हाडांचा सापळा शिल्लक राहतो. कर्कश बोलणे ऐकून घ्यावे लागते. असह्य मार, अनेक प्रकारच्या यातना यामुळे दोषी लोकांना फार त्रास भोगावा लागतो. पूर्वी राजदंडाचे वर्णन केले आहे, पण त्याहूनही हा यमदंड फार भयंकर असतो. तेथील यातना फार मोठ्या, अत्यंत दारुण व प्रचंड असतात. श्री समर्थ म्हणतात की प्रथम आध्यात्मिक, आधिभौतिक तापाचे वर्णन केले, पण त्याहूनही आधिदैविक ताप फारच वेगळा व असह्य असतो. त्याची थोडी तरी कल्पना यावी म्हणून काही थोडीशी लक्षणे येथे सांगितली आहेत. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आदिदैविक तापनाम समास आठवा समाप्त.